अंधांसाठी काम करणाऱ्या Indian multipurpose trust for the blind या संस्थेच्या माध्यमातून गरीब अंध महिलांना प्रेशर कुकर आणि खाद्यपदार्थांचं वाटप करण्यात आलं. यंदा ही संस्था आपल्या स्थापनेचे रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करत आहे. या संस्थेच्या अध्यक्षा डॉली अग्रवाल, निशा अग्रवाल यांनी सांगितलंय की शहराच्या पश्चिमेकडील शिव मार्केटमध्ये असलेल्या अंबेमाता व बाबा रामदेव पीर मंदिराच्या सभागृहात गुरुवारी दुपारी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. डॉली अग्रवाल यांनी दिलेल्या माहितीनुसार सुमारे पन्नास अंध महिलांना प्रेशर कुकर आणि साखर, चहाची पाने, डाळी, तांदूळ, पिठाच्या पिशव्या व इतर वस्तू देण्यात आल्या आहेत. दिवंगत राजेश अग्रवाल यांनी भारतीय बहुउद्देशीय ट्रस्टची स्थापना केली होती. त्यांच्या संकल्पनेतून दरवर्षी अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.